Very good good evening all. मी विपुल वाघमोडे तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय ज्ञानदीप अकॅडमीच्या आपल्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवर. मित्रांनो, आर्ट अँड कल्चरची ही सिरीज आणि आजच्या सेशनमध्ये आपण पाहतोय नागर मंदिर शैलीमधील तीन उपप्रकार कोणकोणते आहेत. ठीक आहे, आणि ह्या तिन्ही उपप्रकारासंदर्भात आपल्याला एकदम व्यवस्थित माहिती पाहायची, त्यांचे वैशिष्ट्य काय असणार आहेत, त्यांचे रचनात्मक वैशिष्ट्य कोणती असणार आहेत, ह्या सगळ्यांविषयी आपल्याला या सेशनमध्ये माहिती पाहायची. ठीक आहे, तुम्हाला थंबनेल मधून लक्षात आलंच असेल की आजच्या या सेशनचा जो मेन मोटिव्ह आहे तो हाच आहे की नागर मंदिर शैली जी आहे, जी आपण मागच्या सेशनमध्ये अभ्यासलेली आहे. ओके, ज्यांनी ते लेक्चर पाहिलं नसेल त्यांनी सगळ्यांनी मागचं लेक्चर पाहायचंय. ओके, आणि त्यानंतरच हे लेक्चर पहा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. ठीक आहे, सो नागर मंदिर शैली जी होती त्या नागर मंदिर शैली प्रामुख्यानं भारताच्या उत्तर भागामध्ये ही शैली खूप जास्त वापरली जाते. ठीक आहे, तर या नागर मंदिर शैलीमध्ये तीन उपप्रकार पडतात. पहिला उपप्रकार आहे आणि तो खरं तर स्थानानुसारही पडतो, तो त्याच्या रचनात्मक वैशि वैशिष्ट्यांनुसार सुद्धा पडतो. पहिला उपप्रकार आहे ओडिसा शैली. म्हणजे प्रामुख्याने तुमच्या लक्षा लक्षात आलंच असेल की ओडिसा वगैरे ह्या भागामध्ये जी मंदिरं तुम्हाला पाहायला मिळतात ही ओडिसा शैलीची मंदिरं आहेत. ठीक आहे, नागर मंदिर शैलीचाच भाग आहे, पण ओडिसा मंदिर शैली ही त्यातल्या त्यात थोडीशी वेगळी आहे. नागर मंदिर शैलीचे सर्व काही फीचर्स, पण काहीसे फीचर्स हे सेपरेट आहेत, ते ओडिसा शैलीमध्येच पाहायला मिळतात, ते आपल्याला या ठिकाणी अभ्यासायचेच अभ्यासायचे आहेत. दुसरा जो प्रकार आहे तो आहे खजुराहो शैली. ओके, प्रामुख्यानं भारताच्या मध्य भागामध्ये, ओके, प्रामुख्यानं उत्तर भारताच्या बाबतीत विचार जर केला तर मध्य प्रदेश वगैरे अशा बऱ्याचशा भागांमध्ये खजुराहो मंदिर प्रकार जो आहे तो खूप जास्त पाहायला मिळतो. त्याच्या पण काही एक विशिष्ट काही शैली असतात, हालाकी नागर मंदिर शैलीचाच हा भाग असतो. आणि तिसरा प्रकार जो आहे, या तिसऱ्या प्रकारामध्ये आपल्याला म्हणू शकतो आपण, तो आहे सोलंकी शासकांची शैली. लक्षात घ्या, सोलंकी शासकांची ही शैली प्रामुख्यानं गुजरात आणि राजस्थानच्या सीमावर्ती भागामध्ये या शैलीचा उदय विकास झाला होता, हे लक्षात ठेवा. या तिन्ही शैलींच्या सगळ्या वैशिष्ट्यांसंदर्भात आपण आजच्या सेशनमध्ये माहिती पाहणार आहोत. आजचं सेशन खूप इंटरेस्टिंग असणार आहे, त्यामुळे सगळ्यांनी या सेशनला शेवटपर्यंत अटेंड करायचं. दुसरा महत्वाचा मुद्दा, ह्याच्यावर क्वेश्चन कसे विचारले जातात.
लक्षात घ्या, युपीएससी मुख्य परीक्षा हमेशा मंदिर वास्तुकला किंवा वास्तुकलेमध्ये मंदिर वास्तुकलेचे जे काही वेगवेगळे प्रकार आहेत त्यातल्या त्यात प्रामुख्यानं मेजरली तीन प्रकार मी तुम्हाला सांगितले होते. उत्तर भारतामध्ये नागर मंदिर शैली, दक्षिण भारतामध्ये द्रविड मंदिर शैली आणि भारताच्या मध्य भागामध्ये जी होती ती आहे वेसार मंदिर शैली. आता त्याच शैलीमध्ये परत काही उपप्रकारही असतात. त्यामुळे कधी कधी क्वेश्चन असा विचारला जातो की नागर मंदिर शैली संदर्भात महत्वाच्या गोष्टी ज्या आहेत त्या संदर्भात किंवा नागर मंदिर नागर मंदिर शैली संदर्भात काही चर्चा करण्यासाठी तुम्हाला प्रश्न विचारले जाऊ शकतात. सरळ सोपा क्वेश्चन तुम्हाला या ठिकाणी होऊ शकतो. पहा, नागर मंदिर शैलीच्या ह्या तीन प्रकारातला सगळ्यात पहिला जो प्रकार आहे तो आहे ओडिसा मंदिर शैली किंवा ओडिशा मंदिर शैली किंवा कला. यामध्ये बघा, खरं तर हे ही जी काही कला आहे ही प्रामुख्यानं तुम्हाला नागर मंदिर शैलीचा उपप्रकार म्हणून पाहायला मिळेल. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे काय, तर लक्षात घ्या, कलिंगचे जे शासक आहेत, ठीक आहे ना, कलिंगचे शासक, तर जसा खारवेल वगैरे होता प्राचीन इतिहासामध्ये कलिंगचा शासक, अगदी त्याच प्रदेशामध्ये ही शैली तुम्हाला पाहायला मिळते. झारखंड, ओडिसा वगैरे अशा भागांमध्ये ही शैली तुम्हाला प्रामुख्याने पाहायला मिळू शकते, हे लक्षात ठेवायचं. ओके, याच्यामध्ये कोरीव काम खूप महत्वाचं केलं जाऊ शकतं. सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे की याच्यामध्ये खूप नाजूक असं कोरीव काम यामध्ये केलं जातं. आणि विशेष म्हणजे हे जे कोरीव काम केलं जातं हे कोरीव काम मंदिराच्या बाहेरील बाजूस केलं जातं, हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. खूप बारकावा आहे, छोटासा पॉइंट आहे पण खूप महत्वाचा पॉइंट आहे की मंदिराच्या बाहेरील बाजूने या प्रकारे हे मंदिर जे आहे ते अशा पद्धतीनं डिझाईन फुल केलं जातं, हे लक्षात ठेवा. ही जी इमेज आहे ही इमेज खऱ्या अर्थानं एक आयडियल इमेज आहे ओडिसा मंदिर शैलीची. तुम्ही पाहू शकता की याच्यामध्ये शिखर कोणत्या टाईपचं पाहायला मिळतं रे, मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. ज्या ज्या मुलांनी, जे मुलं आपल्या रेग्युलरली फॉलो करतायत त्यांनी कालचं सेशन पाहिलं असेल, ओके, मागचं सेशन पाहिलं असेल, त्यांनी सांगा की या ठिकाणी शिखर शिखराचा प्रकार कोणता आहे. ओके, तीन टाईपचे शिखर मी सांगितले तुम्हाला नागर मंदिर शैलीमध्ये. त्यातल्या या प्रकाराला आपण फमसाना टाईपचं शिखर म्हणतो. ओके, येस, फमसाना टाईपचं शिखर जे आहे हे शिखर आहे. या शिखराला या ठिकाणी काय आहे तर आमलक आहे आणि आमलकाच्या वरती काय असतं तर कळसाचा भाग असतो. हे आपण या ठिकाणी काल म्हणजे मागच्या सेशन मध्ये आपण पाहिलं होतं, हे लक्षात ठेवा. तुम्हाला इतर मंदिरांपेक्षा हे मंदिर एका उंचीवर किंवा एका मंचावर बांधलेलं पाहायला मिळेल. आणि विशेष म्हणजे ह्या मंदिरांना एक प्रकारची संरक्षक भिंत किंवा एक संरक्षक भिंतीमध्ये असलेला मंदिराचा प्रदक्षिणा पथ जो आहे तो सुद्धा या ठिकाणी पाहायला मिळू शकतो, हे तुम्ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ओके, ओडिसा मंदिर शैली ही त्यातल्या त्यात कशामुळे वेगळी आहे किंवा कोणत्या गोष्टीमुळे वेगळी आहे तर ह्या ह्या ठिकाणी लक्षात ठेवा. पण तत्पूर्वी एक महत्वाची सूचना सगळ्यांना मित्रांनो, तुम्ही जर ऑप्शनलची तयारी करत असाल, ओके, तर ज्ञानदीप अकॅडमी तुम्हाला ऑप्शनलच्या बॅचेस या ठिकाणी तुमच्यासमोर घेऊन येत आहे. यामध्ये तुम्हाला सर्वच या ठिकाणी लक्षात ठेवा, भूगोल असेल, पी एस I R असेल, सोशोलॉजी असेल, हिस्ट्री, ओके, यासोबत तुम्हाला लक्षात ठेवा ॲग्रिकल्चर, अशा वेगवेगळ्या विषयाच्या संदर्भातल्या ऑप्शनलच्या बॅचेस ऑनलाईन तसेच ऑफलाईन स्वरूपात सुद्धा अवेलेबल होणार आहेत, हे लक्षात ठेवायचं. आणि ह्या सगळ्या बॅचेस सध्या चालू आहेत, हे लक्षात ठेवा. मी तुम्हाला या ठिकाणी हिस्ट्री ऑप्शनल ऑफलाईन आणि ऑनलाईन मराठी माध्यमातून तुम्हाला शिकवत आहे, हे लक्षात घेणं गरजेचं आहे. त्यामुळे ऑप्शनलच्या संदर्भात जर तुम्हाला इन्क्वायरी करायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे, या नंबरला कॉन्टॅक्ट करून तुम्ही या ठिकाणी अधिक माहिती जी आहे ती मिळवू शकता, हे लक्षात ठेवा. ओके, हिस्ट्री ऑप्शनल हा सगळ्यात इंटरेस्टिंग ऑप्शनल आहे असं मी म्हणतो. त्याचं कारण असं हमेशा, कारण हा हिस्ट्री हा विषय मी हमेशा म्हणतो की हा विषय म्हणजे सगळ्या विषयांचा बेस आहे. ज्याला हिस्ट्री कळतं त्याला भूगोलही कळतं, त्याला इकॉनॉमिक्सही कळतं, त्याला इंटरनॅशनल रिलेशनही कळतं. साहजिक आहे की सगळ्या विषयांची पार्श्वभूमी इतिहासामध्ये लपलेली आहे आणि असा विषय जर ऑप्शनल म्हणून असेल तर डेफिनेटली जीएस मधला एक विषयही कव्हर होतो आणि ऑप्शनल मध्ये तुम्हाला चांगला स्कोरही मिळू शकतो. ओके, सिलेबस थोडासा मोठा आहे बट पेपर हा प्रेडिक्टेबल आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे हिस्ट्री ऑप्शनलच्या बाबतीत विचार करत असाल तर नक्की कॉन्टॅक्ट करा. ओके मित्रांनो, ओडिसा शैलीमध्ये आपण पाहतो होतो, ओडिसा शैली ही कशामुळे वेगळी आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, ओडिसा मंदिर प्रकारामध्ये किंवा ओडिसा शैलीमध्ये ओडिसा मंदिरांची काही वैशिष्ट्ये आहेत. खरं तर ओडिसा शैलीमध्ये तुम्हाला एकाच प्रकारचं मंदिर पाहायला मिळत नाही, साधारणतः चार प्रकारची मंदिरं तुम्हाला पाहायला मिळू शकतात, हे तुम्ही लक्षात ठेवा. जसं की समजा या ठिकाणी लक्षात ठेवा, बघा रेखा देऊळ प्रकार असतो. म्हणजे थोडक्यात काय तर रेखा देऊळ प्रकार जर पाहिला तर या ठिकाणी एकदम सरळ सरळ रेषा ज्या आहेत त्या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळू शकतात, हे लक्षात ठेवा. ओके, रेषा ज्या आहेत त्या सरळ सरळ असतात. थोडक्यात काय तर या ठिकाणी तुम्ही लक्षात ठेवा, खूप सरळ सरळ रेषा म्हणजे ज्यावेळेस तुम्ही मंदिराच्या कळसाचाही भाग ज्यावेळेस घेता त्यावेळेस सुद्धा लक्षात येईल की कळसाला सुद्धा या ठिकाणी अशा पद्धतीनं सरळ रेषा असतात. ओके, या, या ठिकाणी वक्राकार डिझाईन असतात. म्हणजे थोडक्यात काय तर या मंदिरामध्ये तुम्हाला पाहायला मिळू शकेल की ह्या रेषा सरळ सरळ एका अक्षापासून दुसऱ्या अक्षाला वक्राकार आकाराने छेदलेले असतात, हे लक्षात ठेवा. बर, पिठा देऊळ म्हणजे काय, पिरॅमिड सारखं छप्पर असलेलं सभामंडप. म्हणजे बऱ्याच वेळेस शिखराच्या भोवती जे किंवा शिखराच्या समोर जे मंडप असतं, आपण त्याला बोली भाषेमध्ये सभामंडप असं म्हणतो, तर या सभामंडपाच्या वरती एक प्रकारे असा प्लॅटफॉर्म तुम्हाला पाहायला मिळू शकतो, ठीक आहे ना. आणि अजून एक प्रकार असतो खरं तर या ठिकाणी तुम्हाला सुरुवातीला सांगायला हवं, या ठिकाणी या ओडिशा टाईपच्या मंदिरामध्ये, ओडिशा शैली मंदिरामध्ये जे सभामंडप असतं या सभामंडपाला जगमोहन असं म्हटलं जातं. काय म्हटलं जातं लक्षात ठेवा, हा खूप महत्वाचा वर्ड आहे. आणि यात खरं तर जगमोहन या जगमोहनमुळेच ओडिसा शैली ही त्यातल्या त्यात वेगळी आहे, हे लक्षात ठेवा. आणि हे जगमोहन काय असतं तर एक प्रकारे पिरॅमिडिक टाईपचं शिखर असतं, ठीक आहे ना. बघा हे मंदिर आहे, हा गर्भगृह आहे, हा कळस आहे, ओके. आणि याच्या समोर सभामंडप आहे आणि ह्या सभामंडपाच्या वरती एक प्रकारे चौकोनी एकावर एक अशा आकाराचे पिरॅमिडिक आकाराचं जे स्ट्रक्चर असतं, या सगळ्या स्ट्रक्चरला काय म्हटलं जातं, जगमोहन असं म्हटलं जातं, हे लक्षात ठेवा. सभामंडपच आहे, फक्त ओडिसा शैलीमध्ये सभामंडपाला जगमोहन असं म्हणतात, हे सगळ्यांनी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. एव्हरीवन क्लिअर? ठीक आहे. आता पुढचा महत्वाचा मुद्दा बघूया. ज्या मुद्द्याकडे खरं तर आपण डिस्कस करत होतो त्या मुद्द्यावर आपण जाऊया. मित्रांनो, मी तुम्हाला सांगत होतो की पिठा देऊळ म्हणजे काय, तर बऱ्यापैकी सपोज हे जर शिखर असेल, ओके, आता फमसाना टाईपची शिखर शक्यतो ओडिसा शैलीमध्ये तुम्हाला पाहायला मिळतात, तर या शिखराच्या वरती बऱ्यापैकी एक सपाट छत तुम्हाला पाहायला मिळतं. हे जर सपाट छत असेल तर अशा प्रकारच्या देऊळांना काय म्हटलं जातं, पिठा देऊळ असं म्हटलं जातं. छटा देऊळ एक असतं, ओके. याच्यामध्ये साहजिक एक लक्षात ठेवा की सपाट छत असलेली एक पूरक रचना या ठिकाणी असते, त्याला छटा देऊळ. आणि इथं बघा ही पिरॅमिडिक साईड साईडची रचना असते, ओके, ठीक आहे. बऱ्याच वेळेस असंच एक पिरॅमिड असंही काढलं जाऊ शकतं, अजून एक पिरॅमिड असंही काढलं जाऊ शकतं, अजून एक पिरॅमिड असंही काढलं जाऊ शकतं. तो याला आपण जनरली जगमोहन असं म्हणतो, ओके. ही जगमोहन तुम्हाला ओडिसामध्ये सगळीकडेच आढळतील का? नाही, ओके, काहीच ठिकाणी आढळतील, त्याला आपण पिठा देऊळ असं म्हणतो. आणि ज्या ठिकाणी तुम्हाला फक्त एकच लेअर पाहायला मिळतो, ठीक आहे, लक्षात घ्या, ज्या ठिकाणी तुम्हाला फक्त एकच लेअर पाहायला मिळू शकतो, जसं की हा लेअर, तर याला आपण काय म्हणू शकतो, छटा देऊळ असं म्हणू शकतो, ठीक आहे ना. आणि ओरिसा ओडिसा शैलीमध्ये प्रामुख्यानं मंदिरांची जी सजावट आहे ती वेगवेगळ्या पुराणातील कथा कहाण्या असतील, देवदेवतांच्या कहाण्या असतील, या कहाण्यांच्या या कहाण्या मूर्तींच्या माध्यमातून मंदिराच्या भिंतीवर साकारल्या जातात आणि अशा पद्धतीने ही सजावट जी आहे ती केली जाऊ शकते. हे सगळ्यांनी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. पहा, जगमोहन म्हणजे सभामंडप, गर्भगृहापूर्वी असलेला किंवा समोर असलेला मंडप जेथे भाविक एकत्र येतात, पूजा विधी करतात. आता पहा, बऱ्याचशा याच्यामध्ये खूप एक महत्वाचा मुद्दा या ठिकाणी मी सांगेल की बऱ्याचशा ओडिसा मंदिरामध्ये तुम्हाला जगमोहन पाहायला मिळतच, हमखास पाहायला मिळतं. त्याचे वेगवेगळे प्रकार असतात, पिरॅमिड टाईपचं जगमोहन असेल, एकदम सपाट जगमोहन असेल, ठीक आहे ना. पण या ठिकाणी लक्षात घ्या, दुसरा एक प्रकार असतो नाट नाटमंडप, म्हणजे या ठिकाणी देवाच्या स्तुतीसाठी काही नृत्य, सांस्कृतिक नृत्य जे आहेत ते सादर केले जातात, अशा काही मंडपांची रचना केलेली असते, ओके. आणि त्या ठिकाणी असते तोरण. तोरण म्हणजे काय, थोडक्यात प्रवेशद्वार. तुम्ही लक्षात ठेवा, नागर मंदिर शैलीमध्ये भव्य प्रवेशद्वार नसतात, परंतु नागर मंदिर शैलीच्या उपप्रकारामध्ये म्हणजे ओडिशा शैलीमध्ये तुम्हाला काही ठिकाणी प्रवेशद्वार पाहायला मिळतात, हे लक्षात ठेवा. हालाकी ह्या प्रवेशद्वारावर खूप चांगल्या पद्धतीनं नक्षीकाम केलेलं असतं. ओके, यक्ष यक्षिणींच्या मूर्त्या काढलेल्या असतात. ओके, शालभंजिका मूर्त्या यामध्ये काढलेल्या असतात, हे सगळ्यांनी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ठीक आहे, येस. त्यानंतर पुढचा जो महत्वाचा मुद्दा जो आपल्याला डिस्कस करायचा आहे तो जसं की कोणकोणती उदाहरणं आहेत, तर पहा तुम्हाला उदाहरणंही माहिती पाहिजे. या ठिकाणी लक्षात ठेवा. आता सगळ्यात महत्वाचं जे ओरिसा शैलीमधलं जे मंदिर आहे ते कोणार्कचं सूर्य मंदिर जे आहे पहा. ओके, कोणार्कचं सूर्य मंदिर तुम्ही लक्षात घ्या, एका वेदीवर किंवा एका उंचवट्यावर आधारलेलं कोणार्कचं सूर्य मंदिर आहे. ठीक आहे, तुम्ही इमेज बघू शकता नेटवर, तुमच्या लक्षात येईल की ते एका उंचवट्यावर आधारलेलं हे मंदिर आहे. ठीक आहे, आणि त्याच्यामध्ये एक प्रकारे जी शिखरांची रचना आहे त्याच्या भोवतीचे सभामंडप आहे, त्या सभामंडपामध्ये एक पिरॅमिडिक सारखं वरती एक शिखर आहे. That is exactly what Jagmohan. Okay, so Konark Surya Mandir हे सगळ्यात बेस्ट एक्झाम्पल आहे ओरिसा मंदिर शैलीमधलं, हे लिहू शकता नक्कीच. ठीक आहे, दुसरं आहे जगन्नाथ मंदिर पुरी. पुरी या ठिकाणचं जगन्नाथ मंदिर हे सुद्धा चार धामपैकी एक आहे आणि सगळ्यात महत्वाचं एक्झाम्पल ओरिसा मंदिर शैलीमधलं होऊ शकतं, हे तुम्ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ठीक आहे, त्यानंतर सगळ्यात महत्वाचा जो दुसरा प्रकार येतो नागर मंदिर शैली शैलीमध्ये तो आहे खजुराहो मंदिर शैली. ओके, बऱ्याच वेळेस हे नाव आपल्या ऐकण्यात नसतं. हे खजुराहो मंदिर शैली नेमकी काय आहे हे लक्षात ठेवा मित्रांनो. लक्षात घ्या, मध्य भारतामध्ये चंदेल शासकांनी डेव्हलप केलेली ही शैली आहे. कोणत्या शासकांनी डेव्हलप केलेली शैली आहे? मध्य भारतामध्ये चंदेल शासक जे होते, ओके, ह्या चंदेल शासकांनी डेव्हलप केलेली ही शैली या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळू शकते. ओके, बघा, चंदेल राजवंशानं इसवी सनाच्या नवव्या ते अकराव्या शतकादरम्यान ही मंदिरं तयार केली होती. काही मंदिरं युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीमध्ये सुद्धा स्थान मिळवून आहेत, हे लक्षात ठेवा. आणि म्हणून खजुराहो मंदिर शैली खूप महत्वाची ठरते. मित्रांनो, या ठिकाणी हे मंदिर तुम्हाला पाहायला मिळतील. पहा, मी तुम्हाला कालच सांगितलं होतं की <clears throat> मंदिरांचा जो कळस असतो किंवा मंदिरांचं जे शिखर असतं त्या शिखराला छोट छोटी शिखरं अजून लागून जसं त्या शिखराची स्पर्धा एकमेकाशी करतायत असं वाटतं. तर लक्षात घ्या, खजुराहो मंदिर शैलीमध्ये हे प्रकार खूप जास्त पाहायला मिळतात. थोडक्यात काय, तर या ठिकाणी मी तुम्हाला एक जर का एकदम त्याचा लेआउट जर बघायचं म्हणे म्हणाल तर या ठिकाणी लक्षात ठेवा, एक प्रकारे हे जर शिखर असेल आणि हा जर मंडपाचा भाग असेल तर मंडपावरही सुद्धा उतरत्या क्रमानं शिखरांची रचना केलेली असते, हे तुम्ही लक्षात ठेवा. हा सगळ्यात महत्वाचा फॅक्टर. शिखरांची रचना ही एक प्रकारे उतरत्या क्रमाने केलेली असते. खजुराहो मंदिर शैलीचा हा एक सेपरेट पॉइंट तुम्हाला लक्षात ठेवणं गरजेचं आहे.
ज्या पद्धतीने मी तुम्हाला अजून एक डिफरन्स सांगेल ओरिसा शैली आणि खजुराहो मंदिर शैलीमध्ये. ओरिसा मंदिर शैलीमध्ये मी सांगितलं की मंदिरांना सजावट जी आहे ती बाहेरच्या बाजूने केली जाते, म्हणजे बाहेरच्या भिंतीवर केली जाते. खजुराहो मंदिर शैलीमध्ये सजावट बाहेरून तर केली जातेच जाते, पण ही सजावट मंदिरांच्या आतील भिंतींवर पण खूप चांगल्या पद्धतीने केलेली असते, हे लक्षात ठेवा. मित्रांनो, अशा पद्धतीच्या सजावटी वगैरे जर पाहिल्या तर लक्षात येतं की चंदेल शासक किती श्रीमंत असतील किंवा चंदेल शासकांची संपत्ती काय असेल. साहजिक आहे, मंदिरांची स्ट्रक्चर, मंदिरांची शोभा, मंदिरांवर ज्या गोष्टी साकारलेल्या असतात त्यावरून त्यावेळेच्या शासकांचा अंदाजही लावता येऊ शकतो किंवा त्यावेळेचे शासक किती सामर्थ्यशाली होते याचाही अंदाज आपल्याला बांधता येऊ शकतो. ओके, अशा पद्धतीनं खजुराहो मंदिर या ठिकाणी आपण पाहूया. पहा, खजुराहो मंदिर शैलीचं सगळ्यात महत्वाचं वैशिष्ट्य मी तुम्हाला सांगितलं, ओरिसा मंदिर शैली वेगळी कशामुळे आहे तर जगमोहनमुळे आहे. अगदी तशाच पद्धतीनं खजुराहो मंदिर शैली एका गोष्टीमुळे वेगळी आहे. ओके, त्याचं सगळ्यात बेस्ट जर एक्झाम्पल जर पाहायला गेलं तर विश्वनाथ मंदिर खजुराहो, खजुराहो प्रकारातील विश्वनाथ मंदिर. मित्रांनो, खजुराहो प्रकारातील विश्वनाथ मंदिर जे आहे या मंदिरांच्या बाहेरील भिंतीवरती वात्सायन यांच्या कामसूत्र या ग्रंथामधील सगळ्या कथा आणि कहाण्या मूर्तींच्या स्वरूपात कोरलेल्या आहेत. आता बऱ्याच विद्यार्थ्यांना ही इंटरेस्टिंग फॅक्ट माहिती नसेल, पण वात्सायन यांनी लिहिलेलं कामसूत्र हे जे ग्रंथ आहे याच्यामध्ये फक्त काम या बाबतीतच फक्त नॉलेज नाहीये, ओके, किंवा शारीरिक नॉलेज याच्यामध्ये नाहीये, तर याच्यामध्ये चित्रकलेचे सिद्धांत, मूर्तिकलेचे सिद्धांत सुद्धा या वात्सायनच्या कामसूत्र या ग्रंथामध्ये पाहायला मिळतात. ज्यावेळेस मी तुम्हाला चित्रकला हा भाग ज्यावेळेस सांगेल त्यावेळेस मी तुम्हाला चित्रकलेचे सहा सिद्धांत सांगेल. हे सहा सिद्धांत कुठे आहेत? हे सहा सिद्धांत आहेत वात्सायनच्या कामसूत्र या ग्रंथामध्ये. ठीक आहे ना. भारतीयांना काय माहिती आहे, वात्सायनचं कामसूत्र हे ग्रंथ म्हणजे फक्त काम वासनेसंदर्भातील सगळी माहिती जी आहे तेवढीच त्याच्यामध्ये असेल किंवा तेवढंच नॉलेज त्याच्यामध्ये असेल, आपल्याला हा गैरसमज आहे. पण कामसूत्र ह्या ग्रंथामध्ये फक्त तेवढंच नॉलेज नाहीये, तर कामसूत्र या ग्रंथामध्ये चित्रकला, मूर्तिकला, नृत्यकला या सगळ्या कला प्रकारांची जी सिद्धांतिक माहिती आहे ती सिद्धांतिक माहिती त्या पुस्तकामध्ये पाहायला मिळते. मित्रांनो, भारताने जगाला खूप काही दिलेलं आहे, फक्त आपल्याला ते माहिती नाहीये, हा हा एक महत्वाचा मुद्दा आहे. ओके, बघा, खजुराहो मंदिर शैलीमध्ये सुद्धा या ठिकाणी मी तुम्हाला जे सांगितलं की विश्वनाथ मंदिर जे आहे, ओके, खजुराहो प्रकारचं, यस, ह्या विश्वनाथ मंदिरामध्ये अशा पद्धतीच्या काही मूर्ती आहेत ज्याच्यामधून खरं तर शारीरिक क्रियाकल्पातून अध्यात्म या भागाला डिनोट करण्याचा प्रकार या ठिकाणी केलेला आहे, हे लक्षात ठेवा. ओके, सो ऐतिहासिक पार्श्वभूमी जर पाहायला गेलं तर चंदेल शासक, ओके, इसवी सनाच्या एक नऊशे पन्नास ते एक हजार पन्नास या कालखंडामध्ये ही मंदिर शैली खूप जास्त डेव्हलप झाली. उद्देश होता मंदिरे फक्त पूजास्थळ नव्हे तर मानवी जीवनाच्या विविध पैलूंचं सुद्धा दर्शन या मंदिरातून व्हावं. ठीक आहे, दैवी आणि भौतिक जीवनाचा एक मिलाप साजरा करण्यासाठी एक प्रकारे हे मंदिर, या मंदिरांच्या मी म्हणेल की सजावटीवरून हे लक्षात येतं की आध्यात्मिक जीवन आणि वास्तविक जीवन किंवा आपण त्याला म्हणूया की भौतिक जीवन या दोन्ही जीवनाचा एक प्रकारे मिलाप करण्याचं काम या ठिकाणी या मंदिरामध्ये करण्यात आलेलं आहे, हे लक्षात ठेवा. ओके, ठीक आहे. सो अशा पद्धतीने ही मंदिरं या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळू शकतात. ठीक आहे ना. सगळ्यात बेस्ट एक्झाम्पल मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवलेले आहेत बघा. कंदरिया महादेव मंदिर हे एक बेस्ट एक्झाम्पल असेल खजुराहो मंदिर शैलीचं. ओके, मी तुम्हाला सांगितलं की विश्वनाथ मंदिर खजुराहो हे सुद्धा बेस्ट एक्झाम्पल आहे. सोबतच चतुर्भुज मंदिर जे आहे भगवान विष्णूंचं हे सुद्धा एक बेस्ट मंदिर, बेस्ट एक्झाम्पल होऊ शकतं. आणि असं नाहीये की फक्त हिंदू मंदिरच आहेत, जैन मंदिर सुद्धा या कालखंडामध्ये चंदेल शासकांनी बांधली होती. त्याचं एक एक्झाम्पल जर पाहिलं तर पार्श्वनाथ मंदिर हे खरं तर जैन मंदिर आहे. जैन तीर्थकर पार्श्वनाथांच्या पार्श्वनाथ यांच्यासाठी बांधलेलं हे मंदिर या ठिकाणी आहे, हे लक्षात ठेवा. ओके, सो या ठिकाणी तुमच्या लक्षात येऊ शकेल की ही सगळी जी काही वैशिष्ट्ये आहेत ही आहेत खजुराहो मंदिर शैलीची. पुढची वैशिष्ट्य मी तुम्हाला सांगणार आहे आणि ते म्हणजे कोणते, तर तिसरा आणि सगळ्यात महत्वाचा प्रकार जो नागर मंदिर शैलीमध्ये येतो तो म्हणजे सोलंकी मंदिर कला किंवा सोलंकी मंदिर शैली. आता सोलंकी शासकानं ही मंदिर शैली जी आहे ती डेव्हलप केली होती असं म्हणतात. यांनाच मारू गुर्जर असं पण म्हटलेलं आहे बरं का, लक्षात ठेवा हा शब्द कधी पण, कधी कधी आयोग विचारतो. ठीक आहे ना, मारू गुर्जर. प्राचीन इतिहासामध्ये गुर्जर प्रतिहार संस्थानं पाहिले असतील तुम्ही, हा अगदी त्याच कालखंडामध्ये हे मारू गुर्जर म्हणजेच सोलंकी शासक. ठीक आहे ना, या सोलंकी शासकांनी खरं तर गुजरात आणि राजस्थानच्या सीमेवर खऱ्या अर्थानं या काही मंदिरांची रचना त्यांनी केली आणि ही मंदिरं विकसित झाली होती, हे लक्षात ठेवा. ओके, इसवी सनाचं दहावं ते तेरावं शतकाच्या कालखंडामध्ये ह्या सगळ्या वास्तू ज्या आहेत त्या रचल्या गेल्या होत्या. ओके, राजस्थान आणि गुजरातच्या भागावर मी सांगितलं की खूप मोठं या ठिकाणी महत्व आहे. सगळ्यात महत्वाचा मुद्दा म्हणजे काय, तर या मंदिरात जसं बघा मी तुम्हाला सांगितलं ओडिसा मंदिरामध्ये सगळ्यात वैशिष्ट्यपूर्ण गोष्ट कोणती आहे, जगमोहन. खजुराहो मंदिरामध्ये सगळ्यात वैशिष्ट्यपूर्ण गोष्ट कोणती सांगितली मी तुम्हाला, यस, की त्याचं नक्षीकाम येतं लक्षात ना, ठीक आहे ना, खूप बारीक नक्षीकाम केलेलं आहे खजुराहो मंदिर शैली. आणि खजुराहो मंदिर शैलीमध्ये अजून एक सांगितलं वैशिष्ट्य, शिखरांचा उतरता क्रम. तसं सोलंकी शासकांच्या बाबतीतलं एक महत्वाचं वैशिष्ट्य सांगतो, ते म्हणजे काय, तर या मंदिरांच्या आसपास तुम्हाला नक्कीच नैसर्गिक पाण्याचं स्थळ किंवा पाण्याचं ठिकाण पाहायला मिळू शकतं. त्याला बावडी हा शब्द खूप महत्वाचा आहे. कोणता? बावडी. ठीक आहे ना, आपल्याकडे नाही का त्याला आपण बारव असं म्हणतो, विहीर नव्हे, विहीर छोटी असते, म्हणजे आड तर खूप छोटा असतो, त्याच्यापेक्षा मोठी विहीर असते, पण खूप विहिरीपेक्षा सुद्धा दहा पट वीस पट मोठी असते, ती असते बारव. अगदी त्या पद्धतीनं या ठिकाणी तिकडे शब्द आहे बा, बावडी नावाचा. तर हे लक्षात ठेवा की अशा पद्धतीचे या ठिकाणी मी म्हणेल की जलकुंभ असतो आणि मग या जलकुंडामध्ये उतरण्यासाठी खूप साऱ्या पायऱ्या आणि प्रत्येक पायऱ्यांवर देवदेवतांची मंदिरं, छोटी छोटी मंदिरं असतात, ते खूप बारीक नक्षीकामाने सजवलेली असतात. अशा पद्धतीची रचना असलेली मंदिरं तुम्हाला कशामध्ये पाहायला मिळतील? सोलंकी मंदिर कलाशैलीमध्ये पाहायला मिळू शकतात, हे लक्षात ठेवा. ओके, I hope की तुम्हाला या सेशन मधून बऱ्यापैकी सगळ्या टाइप्स तुमच्या लक्षात येत असाव्यात. तुमचा भारताकडे एकंदरीत मंदिरांकडे बघण्याचा दृष्टिकोनही बदलत असावा. ओके, खऱ्या अर्थाने एक ऍस्पिरंटचा दृष्टिकोन असाच असला पाहिजे. ठीक आहे, पहा लक्षात घ्या. येस, ऐतिहासिक पार्श्वभूमी सांगायला गेलं तर मी तुम्हाला सांगेल की जे गुजरातचे चालुक्य होते सोलंकी, त्यांच्या कालखंडामध्ये हे सगळं वास्तू हे सगळ्या वास्तू रचल्या गेल्या होत्या. यांच्यावर प्रभाव कशाचा आहे? नागर स्थापत्य शैलीचा प्रभाव आहे. म्हणून मी म्हटलं की नागर स्थापत्य शैलीचे तीन प्रकारामधले हे तिसरा प्रकार. ओके, परंतु यांचं काहीतरी स्थानिक वैशिष्ट्य, आणि मी सांगितलं की जलकुंभ हे त्यांचं काय आहे? स्थानिक वैशिष्ट्य आहे, जे आपण लक्षात ठेवायचंय. ओके, सो आता या ठिकाणी यांनी हिंदूंसोबत जैन मंदिरांचं सुद्धा बांधकाम जे आहे ते या ठिकाणी केलेलं होतं, हे तुम्ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ओके, सगळ्यात महत्वाचं जे आपण त्याला म्हणेल की वैशिष्ट्य अजून एक सांग सांगायला हरकत नाहीये की इथे मंदिरांचा मंदिरांचं जो आपण त्याला म्हणूया की मुख्य द्वार जे आहे ते सूर्याच्या दिशेने असतं. सूर्याचं पहिला प्रकाश या मंदिरामध्ये पडला पाहिजे, हे लॉजिक या ठिकाणी ते बाळगतात. ओके, आणि सगळ्यात महत्वाचं जर का बेस्ट एक्झाम्पल बघितलं तर मोठेरा या ठिकाणचं, गुजरातमध्ये मोठेरा या ठिकाणचं सूर्य मंदिर. ओके, मोठेरा या ठिकाणचं सूर्य मंदिर हे लक्षात ठेवा. ओके, त्यामुळे लक्षात ठेवा की सोलंकी मंदिरांची रचना सूर्याच्या हालचालीशी सुसंगत असायची. सूर्यांची किरण मंदिरात कशी पडतायत त्याच्यानुसार ती रचना असायची, हे लक्षात घ्या. पाण्याच्या कुंडांची रचना या ठिकाणी महत्वाची होती, हे एक वैशिष्ट्य मी तुम्हाला सांगितलं, तर हेही वैशिष्ट्य तुम्ही इथं या ठिकाणी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ठीक आहे, येतं लक्षात. एक्झाम्पल काय? मोठेरा सूर्य मंदिर. ठीक आहे ना. सो या ठिकाणी हे तुम्ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे. सुबक कोरीव काम असतं, साहजिक आहे. रामायण महाभारतातील सगळ्या कथा यामध्ये सादर केलेल्या असतात मूर्तींच्या माध्यमातून, आणि भिंतींच्या आतून आणि बाहेरून दोन्ही बाजूनी खरं तर हे नक्षीकाम जे आहे ते तुम्हाला पाहायला मिळू शकतं. एका उंचवट्यावर हे मंदिर बांधलेलं असतं. मंदिराच्या अगदी समोर एक तुम्हाला जलकुंभ पाहायला मिळू शकतो, हे पण मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि त्या पायऱ्यांवर खूप साऱ्या देवदेवतांची छोटी छोटी मंदिरं सुद्धा पाहायला मिळतात. साधारणतः तीनशे चारशे देवदेवतांची मंदिरं असतात.
अशा पद्धतीने ह्या मंदिरांची रचना या ठिकाणी केलेली असते, हे तुम्ही सगळ्यांनी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ओके, यातच अजून एक बेस्ट एक्झाम्पल आहे ती म्हणजे राणी की वाव किंवा बाव. आता राणी की वाव ही पाटण म्हणजे गुजरातच्या आसपास या ठिकाणी तुम्हाला ही पाहायला मिळू शकते. एक विहीर, खरं तर ह्या विहिरीला एक धार्मिक महत्व आहे आणि त्या विहिरीला खूप जास्त पायऱ्या असणार आहेत चारही बाजूनं आणि प्रत्येक पायऱ्यांवर देवदेवतांचे मंदिर. सहा या ठिकाणी बघा सात स्तरांची रचना आहे, आठशेहून अधिक कोरीव मूर्ती या ठिकाणी देवदेवतांच्या मूर्ती कोरलेल्या आहेत, हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ओके, युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीमध्ये सुद्धा राणी की बाव ही या ठिकाणी समाविष्ट करण्यात आलेली आहे, हे तुम्ही लक्षात ठेवणं गरजेचं मित्रांनो. ठीक आहे, सगळ्यांना लक्षात येतंय मित्रांनो. आजच्या सेशनमध्ये आपण प्रामुख्यानं ह्या तीन टाईप विषयी माहिती पाहिली. ओके, सगळ्यांसाठी महत्वाची सूचना म्हणजे काय, तर मित्रांनो हे लक्षात घ्या, हिस्ट्री ऑप्शनलची बॅच ऑफलाईनही चालू आहे, ओके, आणि ऑनलाईन सुद्धा चालू आहे. या बॅचच्या अधिक माहितीसाठी तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या माहिती जो काही नंबर आहे त्या नंबरला कॉल करून अधिक माहिती तुम्ही घेऊ शकता. ओके, या ऑफलाईन बॅचमध्ये आणि ऑनलाईन बॅचमध्ये ओके पूर्ण पेपर वन असेल, पेपर टू असेल, दोन्ही पेपरचा अभ्यासक्रम जो आहे तो पूर्ण अभ्यासक्रम यामध्ये सामावलेला आहे. सोबतच या ठिकाणी तुम्हाला पीवाय क्यूज आन्सर सुद्धा, म्हणजे आपण त्याला म्हणूया की आन्सर रायटिंग सेशन्स जे आहेत, दर आठवड्याला एक आन्सर रायटिंग सेशन्स आपण कव्हर करत असतो. सगळे पीवाय क्यूज आपण त्याच्यामध्ये डिकोड सुद्धा करून देत असतो, हे सुद्धा लक्षात ठेवा. ओके, त्यामुळे हिस्ट्री ऑप्शनलच्या बॅच संदर्भात अधिक माहिती हवी असेल किंवा पी एस I R असेल, ठीक आहे, जिओग्राफी ऑप्शनल असेल, ठीक आहे, ॲग्रिकल्चर ऑप्शनल असेल, सोशोलॉजी ऑप्शनल असेल, या ऑप्शनल संदर्भात सुद्धा तुम्हाला माहिती हवी असेल तर डिस्क्रिप्शन मध्ये दिलेल्या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. किंवा सगळ्यात महत्वाचा मुद्दा म्हणजे तुम्ही जर मोबाईल यूज करत असाल, ऑब्व्हियसली सगळेजण करतायत, तर याच्यामध्ये तुम्ही प्ले स्टोअरवर जाऊन ज्ञानदीप ऑप्शनल नावाचं ऍप्लिकेशन जे आहे ते डाउनलोड करायचं आहे. तिथं तुम्ही रजिस्टर वगैरे करून या ऍप्लिकेशनवर सुद्धा जाऊन तुम्ही बॅच परचेस करू शकता, बॅच पाहू शकता. ठीक आहे, येते लक्षात. सो मित्रांनो, ऑप्शनल संदर्भात जर तुम्हाला अधिक माहिती हवी असेल तर दिलेल्या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करायला हरकत नाही. आजचं सेशन तुम्हाला कसं वाटलं मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुमचे काही डाऊट्स असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की टाकायचे. Okay, any doubts? Yes, what history optional classes संदर्भात माहिती सांगितली आहे सर. ऑप्शनल, येस, ऑप्शनलचा क्लास ऑफलाईनही अवेलेबल आहे आणि ऑनलाईन सुद्धा अवेलेबल आहे. So don't worry. Okay, so आजचं सेशन कसं वाटलं मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. सेशन आवडलं असेल तर सगळ्यांनी लाईक करायचंय, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत सेशनला शेअर करायचंय आणि हा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कारण यापुढचे सेशन्स तुम्हाला पाहायचे. Thank you so much.